श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय एक्कावन्नावा। श्री गणेशाय नमः। नामधारक विनवी सिद्धासी, माघे कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगा भुवना, पुढील कथा निरूपणा. करुणा वचन अमृतघना. श्री गुरुचरित्र आद्यंत. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथे असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा, चिंतेले काम्य पाविजे. राजाची भेटी घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीती आपुल्या मनी, गौप्य राहावे म्हणून या. भक्तजन बोळवित, चिंता करिता ती बहुत. श्री गुरु त्यांसी संभोकित, राहाविती अतिप्रीती. दुःख करीती सकळ जन, लागता ती श्री गुरुचरणा. स्वामी अमुते सोडून केवी जाता यतिराया. ऐसे नाना परी विनविती, हसते झाले श्री गुरुमूर्ती. संभोखिती अतिप्रीती, न करावी चिंता म्हणोनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्यस्नान अमरजा संगमी. वसो मठी सदा प्रेमी, गौप्यरूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांसी प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्याधर्मी, जातो श्रीशैल्य यात्रेसी. प्रातस्नान कृष्णातीरी, पंचनदी संगम औदुंबरी. अनुष्ठाना बिंदू क्षेत्री, माध्यान्ही येतो भीमातटी. संगमी स्नान करुणी, पूजा घेऊ मठी निर्गुणी. चिंता न करा अंतःकरणी, म्हणून सांगती प्रीती करे. जे जन भक्ती करीती, त्यांवरी आमुची अतिप्रीती. मन कामना पावे त्वरिती, ध्रुव वाक्य असे अमुचे. कल्पवृक्षा ते पूजून यावे अमुचे जेथुस्थान. पादुका ठेविती निर्गुण, पूजा करावी एको भावे. संतोषी आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती, त्वरित पावे परियेसी. ऐसे सांगोनी तयांसी, निघाले स्वामी श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासी, आले चिंती मनात. चिंतित निगती मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विस्मित, म्हणती वस्तू त्रिमूर्ती. दृष्टांत दाखवूनी भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी. पाताळ गंगा तीरासी, राहिले स्वामी परियेसा. शिष्यांते निरोपिती अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैलतीरा, ऐक्य व्हावे मल्लिकार्जुनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगे मध्ये पवित्र. श्री गुरु शिष्यांशी सांगत, जावे तुम्ही ग्रामासी. लौकिक मते आम्ही जातो, ते ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संभोखोनी, उठले श्री गुरु तेथोनी. पुष्पासनी बैसोनी, निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पतीसी, बहुधान्य नाम संवत्सरेसी. सूर्य चाले उत्तर दिगंतेसी, संक्रांती कुंभ परियेसा.
शिशिर ऋतू माघमासी असित पक्ष प्रतिपदेसी शुक्रवारी पुण्यदिवशी श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी असित पक्ष प्रतिपदेसी शुक्रवारी पुण्यदिवशी श्री शुक्रवारी पुण्यदिवशी श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी जातो आम्ही निजमठासी, पावता खून तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवू. येतील पुष्पे शेवंती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती, पूजा करावी अखंडिती लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणिक सांगेन एक खून गायत्री करावे माझे स्मरण, गायनी करावे माझे स्मरण, त्यांचे घरी मी असे जाण गायनी प्रीती बहुमज. नित्य जे गायन करती त्यांवरी माझी अतिप्रीती, त्यांच्या घरी अखंडिती आपण असे अवधारा. व्याधी नसती त्यांचे घरी दारिद्र्य जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्र स्त्रिया करी शतायुषी अवधारा. ऐकती चरित्र माझे जरी अथवा वाचिती जन निरंतरी, लक्ष्मी राहे त्यांचे घरी संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगोनी शिष्यांसी श्रीगुरु झाले अदृश्येसी, चिंता करीती बहुवसी अवलोकिताती गंगेत. ऐशी चिंता करीती थोर तटाकी आले नावेकर, तेही सांगती विचार श्रीगुरु आम्ही देखिले म्हणोनी. शिष्यवर्गाचे मनोहर व्यवस्था सांगती नावेकर, होतो आम्ही पैलतीर तेथे देखिले मुनीश्वरा. संन्यासी वेश दंड हाती नाम नृसिंह सरस्वती, निरोप दिधला आम्हा प्रती तुम्हा सांगिजे म्हणोनी. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखिले दृष्टांता, जात होते श्री गुरुनाथ सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी जावे आपुले स्थानासी, सुखी असावे वंशोवंशी मक्ती माझी करोनी. प्रसाद पुष्पे आलिया शिष्य घ्यावे काढोनिया, ऐसे आम्हा सांगोनिया श्री गुरु गेले अवधारा. इतुक्या अवसरी प्रसाद पुष्पे आली चारी, मुख्य शिष्य प्रीती करी काढोनी घेती अवधारी. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहु गुरुनायका, गाणगापुरी असती ऐका शिष्य गेले आश्रमासी. कृष्णबाळ सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती, पाठविते झाले अतिप्रीती आपण राहिलो समागमे. गृहस्थ धर्मे शिष्य बहुत समस्त आपुले घरी नांदत, त्रिवर्ग आले श्री पर्वता आपण होतो चौथा. साकरे नाम सायंदेव कवीश्वर युग्मपूर्व, नंदी नामा नरहरिदेव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. श्री गुरुप्रसाद घेऊनी आले शिष्य चौघे जण, तेची पूर्व माझे पूजनी.
म्हणोनी पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होती प्रत्यक्ष. महानंद उभयपक्ष पुत्रपौत्री नांदती. ऐसे सिद्धे सांगितले. नामधारक संतोषले. सकळाभीष्ट लाधले तात्काळिक अवधारा. श्री गुरुचरित्र ऐकता लाधली सकळाभीष्टता. या कारणे ऐका समजता श्री गुरुचरित्र कामधेनू. पुत्रपौत्री जासी चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या घरी. चतुर्विध पुरुषार्थ लाधनी लाधती श्रवणे परमार्थ. श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणोनी सरस्वती गंगाधर श्रोतयान करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधे तुम्हा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीउपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु निजानंदगमनं नामं एकं पंचाशतमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.